अहिल्यानगरमध्ये या पतसंस्थेत 81 कोटींचा अपहार, अध्यक्ष उपाध्यक्षांसह 46 जणांविरोधात गुन्हा. अहिल्यानगरमधील अनेक पतसंस्थेतील अपहार समोर आले आहेत. आता पारनेर तालुक्यातील कान्हूर पठार येथील राजे शिवाजी पतसंस्थेत संस्थेचे अध्यक्ष आझाद ठुबे यांच्यासह संचालक मंडळाने नियमबाह्य कर्ज वाटप करून 81 कोटी 25 लाखांचा अपहार केल्याचे सहकार विभागाच्या लेखा परीक्षणातून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्षांसह संचालक यांच्यासह बोगस कर्जदार अशा एकूण 46 जणांविरोधात आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा दाखल केला आहे. सहकार विभागाचे विशेष लेखापरीक्षक राजेंद्र निकम यांनी चाचणी लेखापरीक्षणानुसार 66 कोटी 69 लाख 3,228 व व्याज 14 कोटी 56 लाख 60,182 31 मार्च 2025 अखेर व्याज असे एकूण 81 कोटी 25 लाख 63,410 रुपयांचा अपहार झाला असल्याचे म्हटले आहे. याआधी ठुबे, संस्थेचे उपाध्यक्ष शमशुद्दीन हवालदार, कार्यकारी संचालक संभाजी भालेकर यांच्यासह 14 जणांवर पारनेर पोलीस ठाण्यात 29 जुलै 2024 रोजी गुन्हे दाखल आहेत. आझाद ठुबे यांना अपहार प्रकरणात आधीच अटक झालेली असून ते नाशिक कारागृहात आहेत. आता यात एकूण 46 जणांवर गुन्हा दाखल झाला आहे.